श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर या संदेशावर चुकूनही आला असेल किंवा लक्षपूर्वक आला असेल तर आज मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो, कारण हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, हा संदेश ऐकल्यामुळे तुझ्या मनातील ती नकारात्मकता दूर जाईल, तुला चिंतेचे काहीही कारण उरणार नाही. तेव्हा लक्षपूर्वक आणि सावधान राहून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हा मी तुझ्यासाठीच आणि तुझ्यासाठीच पाठवला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला ती वेळ आठवते ज्या क्षणाला तू सर्वात आधी माझ्याजवळ खूप काही दुःख घेऊन आला होतास. ती वेळ तुझ्यासाठी आणि तुझ्या परिवारासाठीही कठीण होती. ती वेळ आज तू तुझ्या कर्मांनी आणि माझ्या आशीर्वादाने दूर केली आहे. आज तुझी जी स्थिती आहे ती खूप काही छान आणि परिवर्तित झालेली आहे, कारण त्याचे तेच आहे की तुझे चांगले कर्म फळाला आलेले आहेत. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर माझे चमत्कार तुझे जीवन परिवर्तित करेल आणि तुला सुख, समृद्धी, आनंद प्रदान करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू निराशेने व्याप्त होतास. तू खूप काही इकडे तिकडे जाऊनही थकला होतास. त्या क्षणाला तुझी आणि माझी भेट झाली. बाळा, तू तेव्हापासून माझ्या देवाच्या ऊर्जेला जाणत आहेस. तू सर्व काही विसरून माझे स्मरण करतोस. त्या चिंता, ते क्लेश दूर ठेवून तू फक्त एकाग्र मनाने नामस्मरण करतोस. म्हणूनच मी आज तुझ्या पुढे उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू खूप काही आभार मानत आहेस. मला माहीत आहे की तू त्या सर्व काही गोष्टींना विसरून पुढे पाऊल टाकले आहे. कोण तुझ्या विरोधात होते, कोण तुझ्या कार्यात अडचणी निर्माण करत होते, कोण तुझ्यापासून खूप काही हिरावून घेण्याचा प्रयत्न करत होते, काही अधिकारही तुझ्याजवळून काढून घेण्यात आले होते. पण आता तू त्या सर्व गोष्टींना मागे सारून पुढे आला आहेस, कारण तुझे भाग्य परिवर्तन झाले आहे. ते तुझ्या कर्मामुळे आणि माझ्या आशीर्वादामुळे. देवांचे अस्तित्व तुला जाणवायला लागले. देवाचे चांगले विचार तुला पटायला लागले. देव तुझे संरक्षण प्रत्येक क्षणाला करत आहे यावर तुझा विश्वास बसला आहे. तुला माहीत आहे की स्वामी सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत. मला कुठेही घाबरण्याची, थांबण्याची आवश्यकता नाही. माझे कर्मच माझ्यासाठी सर्वोत्कृष्ट मार्ग काढणारे आहेत. तेव्हा आता तू इतरांचा शोध घेणे थांबवले आहे, इतरांच्या मागे धावणे थांबवले आहे. आता तू ईश्वराचे आणि या सृष्टीतले मर्म जाणले आहे की देव हा शाश्वत आहे. देवाच्या कृतीत तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद आहेत, म्हणून आज तुझे मन समाधानी आहे. तुझ्या चिंता, क्लेश हरण झाल्या आहेत. मागील काळातल्या त्या वेदना, दुःख विसरून तू आता नवीन जीवनाला सुरुवात केलेली आहे. देवांचा आशीर्वाद तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे याचा अनुभव तुला आलेला आहे. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला तो मार्ग दाखवतो ज्यावर चालून तुला सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि अधिकाधिक समाधान आणि विपुलता प्राप्त होईल. कारण माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तो चमत्कार घडवतात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करता. बाळा, तू जेव्हा प्रार्थना करतोस तेव्हा मी अधिक कृपादृष्टीने तुझ्याकडे पाहतो, तुझ्याजवळील ते दुःख नाहीसे करतो. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुम्हाला नुकतेच पैशाचा त्रास होत असेल तर हे शब्द बोला, माझ्याकडे आधीपासून असलेले पैशाबद्दल आनंद आहे आणि मी आज जे काही कर्म करत आहे त्याचे फळ मला स्वामी दुपटीने देणार आहेत यावर माझा विश्वास आहे. जर तुम्ही हा विश्वास मनात ठेवलात तर तुम्हाला कधीही कुठेही आयुष्यभर कमतरता भासणार नाही. माझ्या प्रिय मुला, तुझ्या बँक खात्यात तुला इतके धन प्राप्त होईल ज्यामुळे तुमची पुढील कार्ये संपन्न होतील. तुमच्यासाठी कधीही धनाची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामीच्या आशीर्वादावर, चमत्कारावर विश्वास ठेवत असाल आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करत असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, प्रार्थना करताना अधिकाधिक प्राप्त करण्याच्या मार्गावर मी ते कर्म करीन आणि माझ्याजवळ ते तुम्ही सर्व काही आनंद पाठवाल अशी संपूर्ण प्रार्थना करा. ती मनापासून करा. सर्व काही आशीर्वाद तुमच्या दिशेने तुम्हाला येताना दिसून येतील. तुम्हाला माहीत आहे, तुमचा देव अशक्य ही शक्य करणारा देव आहे. तुम्हाला काही गोष्टी आज अशक्य वाटत असल्या तरीही लक्षात ठेवा की देवाचे चमत्कार हे क्षणोक्षणी होत आहेत आणि तुम्ही प्रभूच्या परमेश्वराच्या इतक्या जवळ आहात, कारण तुम्ही मनापासून देवाचे स्मरण आणि आपले कर्म करत आहात. त्यामुळे तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला गुणाकाराने प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चमत्कार तर होणार, पैसा धन तुझ्याकडे आकर्षित होईल. जर तुम्हीही देवांच्या संदेशांवर, देवांच्या चमत्कारिक आशीर्वादांवर विश्वास ठेवता तर तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडेल. जसा जसा तुम्ही देवांवर विश्वास ठेवाल तसतसे तुमच्या दिशेने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करणार. जर तुम्ही हा अनुभव प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर देवा, माझ्या खात्यात भरपूर पैसे आहेत आणि मी अधिकाधिक धनवान होत आहे अशी कमेंट करा. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. एक मनापासून लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत याला नक्कीच शेअर करा. मी देवाकडे तुमच्यासाठी, तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी चांगले मार्गदर्शन, विपुलता, समृद्धी आणि आनंदासाठी प्रार्थना करत आहे. तुम्हाला देवाचे कार्य आज जरी पडद्याआड दिसत असले तरीही उद्या जाऊन तुमच्यासाठी ते सर्व काही स्पष्ट होईल. तुमची स्वप्ने पूर्ण होतील असे आशीर्वाद मी तुमच्यासाठी मागत आहे. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे, तेव्हा निश्चितपणे तुम्हाला जे काही हवे आहे त्यासाठी प्रार्थना करणे आणि देवाचे स्मरण, नामस्मरण, चिंतन आणि ध्यान करणे तुमच्यासाठी उत्तम आहे. तेव्हा देवाचा श्री स्वामी समर्थ हा जप करणे अत्यंत लाभप्रद होणार आहे. तेव्हा निरंतर हा जाप करावा. तुमच्या कार्यातले अडथळे दूर होतील, तुमच्या आधी व्याधी समूळ नष्ट होतील, कारण देव जागृत आहेत, स्वामी सतत आहेत.
हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा अधिक विश्वास बसेल. तुम्ही जर प्रार्थना केली तर देव ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा आणि मनापासून देवाची प्रार्थना करा, सर्व काही चांगले होईल. स्वामींचे शुभ आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारक आणि तुमच्या मुलाबाळांसाठी अत्यंत शुभ आहेत. तेव्हा स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला नक्कीच एक लाईक करा. तुमच्यासाठी स्वामी सुख समृद्धीच्या अनेक वाटा खोलोत, तुम्हाला ते मार्ग दाखवत ज्यावर चालताच तुम्हाला ती समृद्धी प्राप्त होईल. सुखाचे दिवस येतील, सर्व काही आनंदाचे क्षण तुमच्या पदरात येतील. ती इच्छा स्वामींना मागा. स्वामी सर्व काही पाहत आहेत. स्वामी या क्षणालाही तुमच्या सर्वांच्या इच्छा ऐकत आहेत. तेव्हा स्वामींजवळ प्रार्थनापूर्वक इच्छा मागा आणि पूर्ण होणार यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, सर्वांना योग्य ते मार्ग दाखवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.